नमस्कार, pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
नमस्कार दर्शक हो, pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात परंडा तालुक्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. सीना कोळेगाव धरणातून भोत्रा बंधाऱ्यात पाणी सोडले. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी पाणी सोडण्याचे दिले होते आदेश. 632 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. 1.5 ते 2 दिवसात बंधारा भरण्याची शक्यता. भोत्रा, परंडा, नेरला, रोसा, आवाटी परिसरातील शेतकऱ्यांना मिळणार लाभ. आता पाहुयात बातमी विस्ताराने. सीना कोळेगाव धरणातून भोत्रा कोल्हापुरी बंधाऱ्यात गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:45 वाजता संजय कुमार बनसोडे यांच्या हस्ते पाणी सोडण्यात आले. 632 क्युसेकने पाणी सोडण्यात आले असून 1.5 ते 2 दिवसात बंधारा भरण्याची शक्यता आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली कालवा समितीच्या बैठकीत सीना कोळेगाव धरणातून भोत्रा बंधाऱ्यात पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयानुसार भोत्रा कोल्हापुरी बंधाऱ्यात धरणातून पाणी सोडण्याचे आदेश धाराशिव पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी पत्राद्वारे दिले होते. भोत्रा बंधाऱ्यात पाणी सोडण्यात आल्याने परंडा तालुक्यातील व करमाळा तालुक्यातील बंधारालगतच्या शेतकऱ्यांना पाणी मिळणार आहे. पाणी सोडण्यात आले. यावेळी RPIचे राज्य सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, साबळे पाटील, उपविभागीय अभियंता यांत्रिकी उपविभाग घोडेश्वर, उपविभागीय अभियंता तागडे, गाडे, गावडे, गुजरे बापू, संजूभाऊ गोडगे व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा 24 कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा 8380000233 वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.